आपण बघूया आज kairichi bhaji. कैरीचं लोणचं पण बनवतो, भाजी पण कैरीचे खूप सारे असे प्रकार आहे आपण जे बनवू शकतो. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं उबाळे किचन आणि ब्लॉगमध्ये. तर आजची जी भाजी आहे आपली ती kairichi bhaji आहे. त्यासाठी कैऱ्या घेतल्या इथे आणि खूप मोठ्या मोठ्या अशा कैऱ्या आहे, त्यामुळे तीनमधल्या मी दोनच घेतल्या होत्या. जेव्हा कापल्या तेव्हा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि याची साल काढून घ्यायची वरची. खूप मोठ्या मोठ्या अशा कैऱ्या असल्यामुळे मी इथे दोनच घेतल्या, तर त्याची पण भाजी खूप सारी झाली होती, त्यामुळे दोन घेतल्या इथे. आणि हलकी हलकी साल याची काढून घ्यायची, कारण ही जी कैरी होती ती खूप जाड साल होती कैरीची, त्यामुळे मी हलकीशी कैरीची साल इथे काढून घेतलेली आहे. आणि याला आता कापून घेणार आहे. कापून याच्या आपल्याला मोठ्या छोट्या जशा पाहिजे तशा आपण काप करू शकतो. आता इथे कापून घेतलं आहे. त्यानंतर मग आपण यामध्ये जे मसाले वगैरे घालणार आहे ते बघूया. तर मग इथे मी सगळ्यात पहिले कैरी कापून घेतली. त्यानंतर मग यामध्ये लागणार आहे आपल्याला कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि गूळ घ्यायचा आहे. त्यासाठी लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं आपल्याला इथे मीठ लागणार आहे. तर इथे मी बडीशेपची पावडर पण करून घेतली थोडीशी आणि धनेपूड घेतली आहे, मेथीचे दाणे, जिरं, तेजपान घेतलं यामध्ये आणि थोडीशी अख्खी शोप पण घेतली इथे, कारण चवीला जे आपण खातो <laughs> मसाल्यासारखी जी भाजी होते आपण ग्रेव्हीसारखी, तर मग तिथे छान लागते अशी मध्ये मध्ये खायला वगैरे. तर मग इथे तेल घेतलं आहे, गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग थोडा जास्त घातला तरी याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे हिंग घालायलाच पाहिजे कैरीच्या भाजीमध्ये म्हणा कुठल्याही भाजीमध्ये. तर इथे जिरं आणि शोप घालून घेतली, तेजपान घालून घेतलं आहे आणि यामध्ये आता अख्खा लसूण घालून घेणार आहे. इथे आपल्याला पाहिजे तर आपण बारीक पेस्ट वगैरे करून घालू शकतो. त्यानंतर इथे कैरी वाफवून घ्यायची आहे थोडा वेळ तेलामध्ये. यावर अद्रक किसून घेतलं थोडंसं. अद्रक घालणं ऑप्शन आहे, आपण घालू शकतो किंवा नाही घातलं तरी चालतं. आता इथे मीठ घालून कैरी वाफवून घ्यायची तेलावर. एका बाजूला खिचडी झालेली आहे, त्याच्याच तोंडी लावायला ही भाजी बनवली होती आज खिचडीसोबत. इथे मेथी दाणे घालून घेतले तेलामध्ये, कैरी साईडला करून घेतली थोडीशी आणि तिथे मध्ये जे तेल होतं त्यामध्ये मेथी दाणे थोडेसे तेलामध्ये होऊ दिले. नंतर परत कैरी मिक्स केली आणि परत वाफ दिली होती 5-7 मिनटं. अगदी 10 मिनटामध्ये ही भाजी होते, खूप काही वेळ लागत नाही. आणि कैरीची साल काढली आहे त्यामुळे पटकन शिजली होती. बघू शकतो आपण 5 ते 7 मिनटामध्ये ही शिजली होती. आता यानंतर इथे मसाले घातले, धनेपूड, बडीशेपची पावडर होती ती आणि हळद, मीठ आणि तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. यावर गूळ घालून घ्यायचा आहे. जर आपल्याला खूपच अशी रसरशीत भाजी पाहिजे तर आपण यामध्ये थोडं पाणी घालू शकतो गरम करून, पण इथे गुळाचं जे पाणी होतं त्यामुळे मला इथे पाणी घालायची गरज नाही पडली होती, कारण कैरीची साल काढल्यामुळे पटकन शिजली होती आणि तोंडी लावण्यासाठी बनवायची होती म्हणून अशीच झाली होती भाजी. आणि छान अशी पाणी सुटलं होतं गुळाचं. आता इथे बघू शकतो छान अशी झालेली भाजी. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर मग भाजी इथे झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि जो लोणच्याचा मसाला आहे थोडासा टाकून घ्यायचा. इथे बेडेकर लोणच्याचा मसाला होता तो थोडासा घातलेला आहे मी यामध्ये, चवीसाठी छान टेस्ट लागते याची, थोडंसं लोणच्यासारखं पण लागतं, त्यामुळे वरून घालून घ्यायचं आपल्याला इथे आणि मिक्स करून घ्यायचं. एक 2 मिनटं वाफू द्यायचं आहे आणि नंतर कोथिंबीर कालवून तयार आहे आपली kairichi bhaji खूप छान सोप्या पद्धतीने. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.